आता हिला इतके फोन चालू होणार आहे. गेली कामातून आता.
सांगा बरं, तुम्हाला मी कालच सांगितलं, पंधरा ते वीस तारखेपर्यंत काम होणार आहे आपलं. दुसरी बस आली, परळीची आली, ही आपल्या मागून आलती.
आताशी चालू झालं. नाही नाही, ही एसी वाली आहे. एसी वाल्या बसमध्ये नाही बसतो आम्ही. चहा प्यायला आणि नाश्त्याला इथं थांबलो. हे बघा, ही माझ्यासोबत आजारी पेशंट आहे. तिने काहीच खाल्लं नाही बाहेरचं, ना चहा पिली ना वडापाव खाल्ला. वडापाव तर खाल्लाच नाही आम्ही, पण फळ फ्रूट पण नाही खाल्लं हिने, काहीच नाही. मी सगळं खाल्लंय. <laughs> आता झोपेतून उठलंय, थोडा थोडा पाऊस पण येतोय. आता मैत्रिणीला सरप्राईज देतोय तिच्या घरी जाऊन. माहिती नाही की आम्हाला बघून खुश होईल का रागवल. तुला काय वाटतं, खुश होईल ना? बघू आता गेल्यानंतर. चला भेटू आपण तिच्याच घरी. बाय. आता आम्ही निघालो, नाश्ता केलाय. नाही असं पकडते. नाश्ता करून थकले, मळमळतंय मला पण हिला पण. बघ बाई, तुझ्या घरी येताना सरिता किती तकलीफ सहन करतोय आम्ही आणि येऊ लागलोय. तू कसा प्रवास करत असेल आणि ते पण ह्या एस टीने, फार डिफिकल्ट आहे. आता चहा पिली मी, कुठं पाणी पिऊ? तू पी. तिने पिला, मी नाही पित. एवढं थकली आहे, इतका बेकार अवतार झालेला. इग्नोर करा बरं का. मेकअप मध्ये बघितलेलं आहे मला बिना मेकअपच. आम्ही आल्यापासून शेंगदाणे खाय. अजून कोणते शेंगदाणे होते रे ते?
वटाणे.
ग्रीन वाले वटाणे, अं, खारे शेंगदाणे,
ऑरेंज गोळी,
ऑरेंज गोळी. ऑरेंज गोळी तर खूप खाल्ली आहे. आणि आणखी काय ग?
वडापाव, भाजी पोळी,
भाजी पोळी, चिवडा. मम्मीनी तर चिवडा दिला होता तो. हा संत्री, संत्री पण. आणखी अं, आम्ही नॉनस्टॉप थोडं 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 खा खातोय. ओके. आणि ना अं, बस थांबली की आमच्या दोघींना पण मळमळतंय. बरोबर खिडकी उघडतो, बाहेर तोंड करतो, श्वास घेतो, मग रिलॅक्स. पण खाणं थांबत नाही. पण थोड्या वेळानं, थोड्या वेळा अगोदर मी खाल्लं होतं, हिने काहीच नाही खाल्लं. म्हणजे मी आता चहा पिले, तिला म्हटलं नाश्ता कर, ही नाश्ता पण करायला तयार नाहीये. मी शंभर टक्के आजारी बनून वापस येणार आहे. आजारी पडणार आहे शंभर टक्के. आजारी पडू नको.
नाही पडत आजारी, नाही पडत आजारी.
बघा नाहीतर म्हण सरिता,
नाही पडत बघ तुझ्यासाठी नाही.
एवढं टेन्शन आलंय मला. चाललो तर आहे ठीक आहे, बट तिथं गेल्यावर आजारी नाही पडलं पाहिजे दोघी जणी.
हा तेच ना, बरोबर.
हा, कारण आम्ही चाललोय अं, एक नाही दीड दिवसासाठी. ओके, म्हणजे आजची नाईट जाणार, फुल डे उद्या आणि परवा आम्ही लोक निघणार. फक्त उद्या आजारी नाही पडला पाहिजे. आल्यानंतर आजारी पडलं ना तर नो झाला. किती वाजले मित्रांनो?
पावणे सात.
पावणे सात. आम्ही आठ नाही, आताच तर कंडक्टरला विचारलं आम्ही, ते बोलले की तीन साडेतीन तास लागणार. मग आम्हाला काय अकरा वाजता काय साडे दहा अकरा. पण आम्ही तर असं लॉजिक लावलं होतं चॅट जीपीटीवर की अं, बीडपासनं, हा बीडपासनं लातूरपर्यंत किती टाइम लागेल, तर तीन साडेतीन तास.
साडेआठ.
मग आम्हाला वाटलं की आम्ही आठ वाजेपर्यंत पोहोचणार. पण आता यांना विचारलं तर हे बोलले की आणखी तीन तास लागणार. मस्करी करताय ते आमच्यासोबत, मला तरी असं वाटतं. त्यांना ते आम्ही दोघी ना फर्स्ट टाइम चाललोय एवढ्या दूर.
एवढ्या दूर, ते पण तिला भेटायला.
तिला
लातूरचे लोक आपल्याकडे लय आले ते शिकायला, जॉबला, राहायला.
इकडे एवढं हे नाही ना ग मग. किती मोठा गणपती आहे हा. उद्या आम्ही इथे येणार आहोत दर्शनाला, जबरदस्त. हे बघा, इथं सरिता राहते.
थांब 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 थांब, एक मिनिट थांब.
सरप्राईज केलं ग. कसं वाटलं सरप्राईज? खूप छान वाटलं. खरंच ना? वाटलं, पण खरं सांग, मैत्रिणीने सांगितलं होतं का नव्हतं? शपथ नाही ना?
मलाच माहित नाही.
म्हटलं चला सरप्राईज द्यावा. एक नंबर.
बघा माझ्या मैत्रिणीचं किचन. आताच आम्ही छानपैकी दाल खिचडी खाल्ली आहे, एकदम चविष्ट स्वादिष्ट अशी होती. तिला तर अप्पार नुसतं थंडीच वाजू लागली. इकडे आमच्या मॅडम गृहिणी. सांग सांग.
मैत्रिणी आल्यानंतर अशी कामं करावी लागतात मला.
मी करणार आहे उद्या, पण ही करूनच देत नाहीये, काहीच नाही करून देते.
नका करू ग, मला फार छान वाटलं.
आता आम्ही आलोय तर थोडं आम्हाला काम करू द्यायला पाहिजे ना.
नाही, अजिबात नाही.
असं कसं नाही? एक दिवस तू आराम घे, शिकव मला पण काहीतरी शिकव, मला काहीच येत नाही.
उद्या शिकवते, उद्या नक्कीच.
उद्या मी शिकणार आहे. आणि हे बघा ही गॅलरी, आणि गॅलरीच्या इथनं तुम्हाला काहीतरी वेगळं बसलेलं आहे यांच्या सोसायटीमध्ये. आणि इथं ना डान्स कॉम्पिटिशन चालू आहे. इतकं छान माहोल आहे इथे, इतकं छान माहोल आहे, एक नंबर. हे बघा, हे बघा, ती आहे ना, हे बघा, हे बघा इथे इतकं छान प्रोग्राम चालू आहे. छोट्या छोट्या मुली डान्स करतायत. हे बघा
चला, लास्ट गाणं आहे, यानंतर जजेसचा डान्स होईल. त्यानंतर पुरुष मंडळीचे एकूण दोन तीन नाव आले ते.
ह्या दोघी जणी.
जा एकटं लिफ्ट मधून खाली.
जाऊ का? जाणार आहे मी. मी जर गेले ना डान्स केल्याशिवाय वापस नाही येणार.
जाऊया ना मग आपण. जाऊया ना मग, खरंच जाऊया.
चल चल, हो ना, बघा.
माझं झाल्यावर जाऊया आपण. एवढं झालं का? हो हो
हम्म, चालेल. तुला खोटं वाटतंय का की मी डान्स करणार नाही म्हणून?
जा जा तुम्ही दोघ तुम्ही दोघे जण जा, मी बसते घरात.
पण तुला वाट
करणारच आहेस तू, मला माहिती आहे.
आता मी करणारच आहे.
कुठलं गाणं लावायचं पण? कोणता?
कोणतं लावायचं आता?
कुठलं पण सांग, कुठलं पण.
कोणतं आहे ट्रेंडिंग माझा पण चालू सध्या? आम्ही तिघी पण अपडेट नाहीये, अपडेटच नाहीये मूवीच्या बाबतीत.
आठवत नाही ग, आठवतच नाही आता. आता संसारात आलेले ना आम्ही जास्त, त्याच्यामुळे तुलाच माहिती असेल हवं आता.
मग नाही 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 मी नाही, मी ना अपडेट नाही. मी मूवी आता बिग बॉस चालू झालेले आहे, मी फक्त बिग बॉस बघते, म्हणजे आता स्टार्ट झालंय ते.
हम्म हम्म हम्म.
चला तर आता मी थोड्या वेळाने भेटते तुम्हाला, बाय. बघा ह्या दोघी जणी काय करतात, तुम्हाला दाखवते मी.
मला पॅन्ट लावून
सकाळी आम्ही उठलो, आम्ही रात्रभर झोपलेलोच नाही, ओके. आणि मग नंतर आम्ही किती वाजता रात्रभर जागी राहिलो, सकाळी सहा वाजता झोपलो. मग सहा वाजता झोपलो, आत्ता उठलो. माझ्या मैत्रिणींनी सकाळीच नाश्त्याला नूडल्स बनवले, नंतर आम्ही चहा खारी खाल्ली. आता ह्या दोघींची आंघोळ झाली, माझी बाकी आहे, मी करणारच आहे विदिन सेकंडमध्ये. ह्या दोघीजणी धुणं धुण्यासाठी भांडता, ही म्हणते मी धुईल, ती म्हणे तू धुईन. यांची गंमत बघा तुम्ही दोघी.
तो वरच्या वर हवाच लागत नाही ना, तर कपडे म्हटलं.
काय ग इतके वेळच्या भांडू लागले, दोनच कपडे, एक गाऊन आणि हिचा एक पंजाबी ड्रेस. ही म्हणती मी धुईन, ती म्हणती मी धुईन. हिने तर किती वेळ हिचा गाऊन लपूनच ठेवला होता, ही धुईन म्हणून.
आता
तर काय करावं?
जा तू आता हा झालं.
तुमचं झालं का भांडणं?
झालेलं आता आम्हाला.
धुवा कपडे, माझे पण कपडे धुवून टाका.
हा ठीक. Okay okay.
बस आंघोळीला पटकन.
जागा कपडे कुठे?
माझी आंघोळ बाकी, माझे कपडे बाकी धुवायचे बरं का.
हे दोघींना मी कामाला लावलेले आहे आणि मी माझं ब्लॉगिंग शूट करते. हे बघा, हे तर बापरे, इथे एक सुग्रणच आहे. कंटिन्यू सकाळपासून किचन मध्ये कंटिन्यू. आम्ही तिकडे गप्पा मारलाय की ही पळत आली की काहीतरी बनवलंच खायला. आम्ही गप्पात गोंगलो की पळत आली काहीतरी बनवलंच खायला.
तुमच्या आम्ही घरी आले, तुमच्यासाठी छान छान पदार्थ बनवते ना, काहीतरी वेगळं.
हा ना, म्हणजे मी ना कधीच आयुष्यामध्ये ना नूडल्स बाहेर खाल्लेले चायनीज, घरी कधीच.
आवडले का पण?
एक नंबर. झोपेतून उठले मी, ब्रश करूस तर गरम गरम नूडल्स तयार.
मग
माझ्या मैत्रिणीने बनवले, मला खूप आयुष्यभर लक्षात राहील की मी स्वतः घरी बनवलेले नूडल्स खाल्ले, म्हणजे इनी बनवलेले.
इतकी टेस्टी झाले होते.
खरंच टेस्टी झाले होते, खरंच छान झाले होते.
Thank you, thank you.
मी सोडले होते noodles खाणं बरं का, पण तुझ्यामुळे मी खाल्ले.
छान वाटलं मला.
हम्म, आता आमची भाजी पण तयार झालेली. ओके, फक्त पोळ्या राहिलेल्या आहे. माझ्या आंघोळ बाकी. मी किती वेळची आंघोळीला चाललंय, बटन लावते, वापस येते, चाललंय.
पटकन हो, हो पटकन पटकन हो, पटकन हो, पटकन पटकन हो.
चला मी आंघोळ करून भेटते.